अनैतिक संबंधाच्या वादातून पतीकडून पत्नीचा खून, सांगलीमध्ये उडाली खळबळ. शांतीनगर खणभाग परिसरात अनैतिक संबंधाच्या कारणावरून पतीने पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पती पत्नीमध्ये गेल्या काही दिवसापासून सतत वाद सुरू होते. वारंवार होणाऱ्या भांडणामुळे चिडलेल्या पतीने डोक्यात राग धरून अखेर पत्नीचा खून केला. घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे व त्यांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास चालू केला आहे.
आज दुपारी सांगली शहरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं शांतीनगर या ठिकाणी एक मर्डरचे प्रकरण घडलेले आहे. मृतेचे नाव काजल तिर्की. तिच्या नवऱ्याने त्यांच्या बरोबर त्यांची अर्धे मुलं तिला स्वतः मारलेली आहेत. आम्ही घटनास्थळ घटनास्थळावर पोहोचलेले आहेत. आता आरोपी ताब्यातला आहेत आणि पुढचा तपास आम्ही करत आहोत.